आदेश खांडेकर आणि आपण पाहता AMRAVATI MAZA न्यूज. मित्रांनो, चला तर जाणून घेऊया आजच्या नवीन ताजा घडामोडी.
दर्यापूर येथे गणपती विसर्जनात 32 वर्षीय मुलगी गेली वाहून. दर्यापूर शहरात एकच खळबळ. संपूर्ण महाराष्ट्रभर गणपती विसर्जन मोठ्या उत्साहात व दिमाखात चालू आहे. गणपती विसर्जन नदीमध्ये करण्यात येते, मात्र सर्वीकडे नद्यांना पाण्याचा प्रवाह मोठ्याने होत असल्याने नदीच्या प्रवाहापासून सावध राहण्याचे आदेश प्रशासनाकडून करण्यात आले होते. मात्र प्रशासनाच्या आदेशाची व सूचनेची काही नागरिक पालन करत नाहीत. असाच एक प्रकार दर्यापूर शहरामधून समोर आला आहे. दर्यापूर शहरातील मुक्ता साहेबराव श्रीनाथ, राहणार दर्यापूर बाराखोली, वय वर्ष 32, ही मुलगी आपल्या भावासोबत गणपती विसर्जनासाठी गेली असता तिने नदीमध्ये उतरण्याचं धाडस केलं. ती पोहण्यात चांगले असल्याचा तिला विश्वास होता, मात्र नदीच्या पाण्याचा प्रभाव जास्त असल्याने आपल्या स्वतःचा तोल तिला नदी प्रवाहामध्ये सांभाळता आला नाही. त्यामुळे मुक्ता नदीमध्ये वाहून गेली. काही लोकांनी तिला नदीमधून काढण्याचा प्रयत्न केला आणि तिला बाहेर देखील काढले. मात्र दर्यापूर उपजिल्हा रुग्णालय येथे तिला उपचाराकरिता नेले असता डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. या घटनेने संपूर्ण शहरात आता एकच खळबळ उडाली आहे. AMRAVATI MAZA न्यूज, आदेश खांडेकर, दर्यापूर.